कशी आहे मग अभिषेकची नवीन खरेदी? सकाळ सकाळ उठलो आणि जी गाडी काढली डायरेक्ट पुण्याला. पुण्यात एंट्री काय मारली, भली मोठी मेट्रो दिसली. आल्या आल्या म्हणलं थोडं पाय मोकळे करून घ्यावा आणि पाय पाय फिरावा. इथं तर सगळ्या गल्ली बोळ्याच होत्या भाऊ, रस्त्यानेच आम्ही फिरलो. पुण्याच्या ठिकाणी पाय पाय फिरणं सुद्धा अवघड आहे बरं का. बिल्डिंगचा तर विषयच नाही भाऊ इकडं. जुने लोक म्हणायचे भाऊ बिल्डिंग बांधायचे आपल्याला, इकडे तर बिल्डिंग वर बिल्डिंग आहे. आता या घरावर येऊ काय करू राहिलाय भाऊ, वरती पुसून घेऊ राहिला. मित्रांनो, पण काही म्हणा, हा लयच प्रामाणिकपणे काम करू राहिलाय. या व्यक्तीसाठी लाईक करा मग एक. मग काय निघलो इथून आपल्याला मेन ठिकाणी. पण काय झालं, गाडीतलं पेट्रोल संपलं होतं, म्हणलं फुल करून घ्यावा. त्याच्यात आपली पुण्याची ट्रॅफिक म्हणजे काय विषय आहे का. गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि निघलो आपलं पुढल्या दावऱ्या. आता तुम्ही म्हणता पाय पाय करून फिरता, मोठी गाडी घेऊन फिरायचं म्हणजे पुण्यात अवघड आहे बरं का मित्रांनो. आता आपण आपल्याला जी वस्तू घ्यायची त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि तिथं आपण एक रील पण करणार आहे. नकटीच्या लग्नाला 17 इग्न परत झाले बरं का. कॅमेऱ्यातलं कार्डच विसरून आलतो, एका ठिकाणी पार्किंगला लावली होती आणि त्याच्यामुळे मग मला पाय पाय झेंडावं लागलं. तोपर्यंत अभिषेकनी चेकिंग वगैरे करून घेतली. परत म्हणलं प्रॉब्लेम नको, मी एकदा नजर मारली. आज गोपी शेट नव्हते म्हणून साहिल शेटचे चाळे काय थांबत आहेत काय, काही बघत होते सापन बेंडकोळे.